हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आजचा व्लॉग असा काही स्पेशल नाही, असा रँडम काढला आहे. मॉर्निंग शिफ्ट चालू आहे म्हणजे सध्या सकाळी सहा ते तीन, तीन वाजता शिफ्ट संपली, तीन वाजता झोपली ती, साडेपाचला उठले. सो सगळं आवरलं. त्यानंतर आता माझी झाली आहे इकडे देवपूजा. तर मी आलेली आईकडे आणि आता एक छोटं छोटंसं काम आहे. मला ना तिळाचे लाडू बनवायचे आहेत वेगळ्या पद्धतीचे. सो ते मी आता बनवणार आहे, आईकडेच बनवीन आणि इकडनं घेऊन जाईन सासरी. सो कसे बनतात ते बघूया आपण. ॲक्च्युली तिळाचे लाडू आपण नॉर्मली खातो ते तसे, तर ह्यावेळी मला करायचे आहेत वाटून आणि बिना पाकाचे लाडू करायचे आहेत, मिक्सरमध्ये नॉर्मली वाटून. सो आणि उद्या आहे माघी गणेशोत्सवाचा पहिला दिवस, एक फेब्रुवारी. सो त्यासाठी पण होतील आणि आईला पण थोडे द्यायचे आहेत. सो दोन्ही होऊन जाईल. सो त्यांची रेसिपी आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. So stay tune. तर इथे घेतलं आहे तिळाचे लाडू करायला तीन वाटी तीळ. तुम्ही तुमच्या अंदाजाने छोटी मोठी वाटी घेऊ शकतात. मी अनपॉलिश्ड तीळ घेतले, त्याचा टेस्ट खूप चांगली असते. तीन वाटी तिळाला इकडे आपल्याला दीड वाटी गूळ घ्यायचा, साधा गूळ घ्यायचा, चिक्कीचा गूळ नाही घ्यायचा. त्यानंतर एक वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आणि साजूक तूप. तर सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि त्याचे साल काढून घेणार आहोत. शेंगदाणे ते भाजून घेऊयात. आणि ही कढई मस्त खूप वर्ष जुनी आहे, आजीची कढई आहे ना ग, लोखंडी कढई प्रॉपर मस्त. तो ह्यात अजून चव वाढेल. तो शेंगदाणे प्रॉपर मी भाजून घेते. तर शेंग शेंगदाणे आपले खरपूस असे भाजून होत आहेत, सालं निघत आहेत. थंड करून साल काढून घेऊयात आपण. तर हे तीळ आपण याच्यात घालून घेऊया. तर इथे तीळ भाजून घेते. गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा आहे आपल्याला. आणि हे अनपॉलिश तीळ भाजलेले कळणार कसे, तर हे शेवटपर्यंत तडतडत राहतील. सो त्यात तेव्हा कळेल की आपले तीळ हे प्रॉपर भाजून झाले. कढई ऑलरेडी गरम होती म्हणून हे तीळ असे सुरुवातीला तडतडायला लागलेले. पण जर तुम्ही नॉर्मल कढईमध्ये करणार असाल तर जेव्हा भाजताना तीळ असे फुटतील, आवाज येईल, तेव्हा समजायचं की तीळ चांगले भाजून झाले. तर हे मला आता बघून बघून प्रॉपर गोल्डन थोडेसे होईपर्यंत भाजायचे. पांढरे तीळ लगेच समजतात आपल्याला भाजलेले, पण ह्याला थोडा आपल्याला वेळ लागतो.
तर हे बघा, हो ते शनिवारचे असतात ना.
लाल मास खायला पाहिजे ते चांगले.
तर हे बघा तीळ आपले चांगले असे भाजून झालेले आहेत. हे जे लाडू आहेत ना बिन पाकाचे, म्हणजे जे वयस्कर असतात किंवा ज्यांना दाताचा प्रॉब्लेम असतो, चावता येत नाही, त्यांच्यासाठी हे लाडू परफेक्ट आहेत अगदी. आणि पाकाचं पण काही झंझट नाही, लगेच चावले जातात, एकदम सॉफ्ट असतात. सो म्हणून स्पेशली मी असे लाडू करते. पहिल्यांदाच करणार आहे. यूट्यूबवर एक रेसिपी बघितलेली आणि हल्ली सगळ्यां म्हणजे मोस्टली बघितलेत मी हे लाडू असे करताना यूट्यूबवर. सो म्हटलं की चला ट्राय करूया काहीतरी वेगळं. अजून तुम्ही ड्रायफ्रूट्स पण यात ॲड करू शकतात, चांगली टेस्ट एन्हान्स होते. पण मला प्युअर तिळाचे आणि शेंगदाण्याचे असे लाडू करायचे होते, म्हणून मी नेक्स्ट टाइम मी प्रॉपर ड्रायफ्रूट्स वगैरेचे पण लाडू ट्राय करणार आहे. सो तो पण ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आधी आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत, त्यानंतर सगळं बाकीचं. सो हे वाटून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचे. तुम्हाला जर अजून दाणेदार हवे तुम्ही तसेही वाटू शकतात, पण मला पावडर हवी आहे प्रॉपर. सो मी एवढी अशी दळून घेतली आहे तिथे. आता मी तीळ वाटून घेते, थोडे थोडे करून वाटणार आहे मी, म्हणजे हळूहळू, कारण ह्याला तेल पण सुटू शकतं. सो त्यासाठी आपल्याला थोडं एक एक फिरवत फिरवत आपल्याला हे वाटायचे आहेत. शेंगदाण्या इतकीच कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी. हे पण असे एवढे भाजून घेतलेत, सॉरी वाटून घेतलेत. तर ह्याच्यात मी ना दोन भाग केलेत, अर्ध तिळाचं वाटलेलं, अर्ध शेंगदाण्याचं वाटलेलं आणि अर्ध आपलं गूळ मी मिक्सरमध्ये सगळं एकत्र केलं आहे. सो ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून काढायचं आहे. आणि त्यानंतर सेकंड स्टेप म्हणजे सेकंड बॅच. तर फर्स्ट बॅच मी काढून घेते. तर इथे बघा आपलं हे मिश्रण तयार आहे आणि बघा आपला असा प्रॉपर लाडू पण वळला जातोय. सो आपण पटापट लाडू वळून मी तुम्हाला दाखवते. आणि थोडंसं तूप पण टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. मला जर वाटलं की हे मिक्सचर खूप ड्राय आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये तूप ॲड करू शकतात. माझं परफेक्ट आहे, पण मी थोडंसं तूप टाकणार आहे कारण की त्याने चव खूप चांगली लागेल. साधारण दीड चमचा मी तूप इथे ॲड केलेलं आहे. सो आपण हे सगळं मिक्सचर मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. तर बघा मी तुम्हाला एक लाडू इथे वळवून दाखवते. तुम्हाला साईज तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकतात. बघा आपला इथे लाडू तयार आहेत. असे सगळे लाडू वळून घेऊयात. तर इथे बघा आपले हे लाडू करून तयार आहेत. लाडू आपले इकडे रेडी आहेत आणि टेस्ट करूया आपण थोड्या वेळातच. आईला विचारते कसे झाले. बघितलं ना कसं झालं?
छान झाला मस्त.
<laughs> तर बघूया रिॲक्शन. <laughs> बघा खाऊन.
अजून
गोड कमी झालंय थोडे. हो हो.
आईला दिले का?
हो, दिले.
ते नेले नाही.
नाही म्हणलं नरम करते. हो, गोड थोडं कमी झाले.
नाही, बरोबर आहे.
होय. आवडले?
साधा गुळ आहे.
हा, साध्या गुळाचे केले.
शेंगदाण्याचं.
शेंगदाणे शेंगदाणे तीळ, गूळ आणि थोडंसं तूप, दीड चमचा. सो तुम्हाला माझी लाडवाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ज्याचं नाव आहे PRAGA. भेटूया आता मग नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. बाय.